Hello, ladies, welcome. Thank you so much for joining. I am so happy to see you. Me doctor Maithili Savant, feminine energy आणि लव्ह कोच आहे. या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आपल्या आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे तो म्हणजे जगातली सगळ्यात लकीएस्ट स्त्री कसं बनायचं. चला तर मग सुरुवात करूया. सो मला असं वाटलं की जगातली सगळ्यात लकीएस्ट स्त्री बनणं प्रत्येकीसाठी शक्य आहे. ओके, फक्त कदाचित ज्ञानाचा अभाव असू शकतो. जेव्हा आपल्याकडे नॉलेज नसतं त्यावेळेला आपण ती गोष्ट करू शकत नाही. त्यामुळे मला असं वाटलं की हा व्हिडिओ बनवणं फार गरजेचं आहे आणि प्रत्येक स्त्रीकडे ही इन्फॉर्मेशन असणं गरजेचं आहे, म्हणजे ती जगातली सगळ्यात लकीएस्ट स्त्री बनवू शकेल, राईट? सो त्याकरता नंबर वन थिंग, पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे की आपले विचार आपलं भविष्य घडवत असतात. आपण आपल्या विचारातनं आपलं आयुष्य घडवत असतो. त्यामुळे आपल्याला हा विचार जो आहे ना, तो विचार बदलायचा आहे. तो विचार, एक नवीन विचार आपल्याला स्वतःला द्यायचा आहे. तो म्हणजे येस, मी जगातली सगळ्यात लकीएस्ट स्त्री आहे आणि I am heroine of my life movie. मी माझ्या आयुष्याच्या चित्रपटाची नायिका आहे. सगळ्या गोष्टी माझ्यासाठीच घडतायत. मी सेंटर आहे माझ्या आयुष्याच्या चित्रपटाचं. असा विचार आपल्याला स्वतःला द्यायचा आहे. ओके, ज्यावेळेला आपण असा विचार करायला लागतो ना, त्यावेळेला तो विचार करताना आपली बॉडी लँग्वेज बदलते, आपले shoulders retract, chin up होते, आपलं चालणं बदलतं, आपलं वागणं बदलतं, बोलणं बदलतं, राईट? आणि आपण इतरांना हे जेव्हा सांगायला लागतो तेव्हा we are vibrating with feminine flow आणि एनर्जी, हाय व्हायब्रेशनल एनर्जी, आणि लोक ती एनर्जी सेन्स करतात आणि त्यामुळे आपण ऑटोमॅटिकली आपल्या आयुष्यामध्ये सुंदर सुंदर संध्या अट्रॅक्ट करायला लागतो. ओके, सो हा विचार बदल फार जास्त महत्वाचा आहे. जर तुम्ही अशी स्त्री आहात की जी असा विचार करते की सगळ्या वाईट गोष्टी माझ्याबरोबरच घडतात, जे जे काही वाईट असेल ना ते माझ्याबरोबर होतं, किंवा सगळ्या गोष्टी ह्या सगळ्यांसाठी छान होतात पण माझ्यासाठीच नेमका त्या बिघडतात, असा काहीतरी तुमचा विचार असेल ना, प्लीज तुम्ही त्या विचारालाच प्रश्न विचारा की असं मी का म्हणते आहे. Ask that. Okay, कारण कन्फर्मेशन बायस हा एक सायकोलॉजीमधली टर्म आहे. ती म्हणजे जो विचार आपण करतो ना त्याच गोष्टींवरती आपला जास्त फोकस जातो. आपल्या आयुष्यात विविध गोष्टी घडत असतात, पण आपला जसा विचार असतो ना त्या विचारानुसार आपण अगदी कंदील घेऊन शोधत जातो आपल्या आयुष्यामध्ये की कुठे काय काय वाईट वाईट घडलेलं आहे माझ्या बाबतीत, आणि त्याच्यावरती आपण जास्त फोकस केल्यामुळे तुम्ही एक्झॅक्ट व्हायब्रेशनल मॅच होता त्याच गोष्टी आयुष्यात पुन्हा अट्रॅक्ट करण्यासाठी. त्यामुळे आपल्याला विचार बदल प्रक्रिया सुरू करायची आहे. ओके, सो मी तुम्हाला माझ्या आयुष्यातलं एक उदाहरण देते की गेल्या वर्षामध्ये अराउंड सप्टेंबर मध्ये माझ्या नवऱ्याचा जॉब गेला. ओके, तर हा जॉब गेला ही घटना काही सेलिब्रेट करण्यासारखी नाहीये, पण त्यावेळेला आम्ही असा थॉट क्रिएट केला मिळून दोघांनी की wow, we are so lucky <laughs> की असं झालंय आपल्या आयुष्यामध्ये, there is something stored. म्हणजे जसं मी तुम्हाला म्हटलं ना, आपण आयुष्याच्या चित्रपटाची नायिका आहोत असं मी स्वतःला पोर्ट्रे केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे माझ्या माइंडमध्ये ज्या गोष्टी घडतात, चित्रपटामध्ये हिरोईन बरोबर अनेक चांगल्या वाईट गोष्टी घडतात, पण त्याचा अर्थ असा नाही ना की चित्रपट संपला तिच्याबरोबर वाईटच घडलं, नाही, ती जर्नी आहे. त्यामुळे ही जी गोष्ट माझ्या आयुष्यात आलेली आहे ती काहीतरी ब्लेसिंग आहे आणि let me find out काय आहे ते. सो त्याकरता जेव्हा ती गोष्ट समोर येते ना, तेव्हाच आपल्याला थॉट क्रिएट करायचे, wow, I am so lucky की हे माझ्या बरोबर झालेलं आहे, I am so happy <laughs> असं. ओके, तो विचार मी तेव्हा केला आणि गेस what, त्याच्यानंतर 4-5 महिने माझ्या नवऱ्याकडे जॉब नव्हता, पण त्या काळामध्ये मी माझ्या कोचिंग व्यवसायामध्ये माझा फुल फोर्स दिला आणि मी रेकॉर्ड ब्रेक सेल केला त्या काळामध्ये. सो ती जी रक्कम मी कमवली माझ्या कोचिंग व्यवसायामधनं ती आतापर्यंत मी कधीच कमवली नव्हती. ओके, सो ग्लो गर्ल्स पैकी जे लोक त्यावेळेला जॉईन झालेले आहेत मला, thanks to you की you have contributed in my success, right? So त्या काळामध्ये मी एवढा रेकॉर्ड ब्रेक सेल करू शकले कारण मी ती एनर्जी तिथे युटिलाइज केली. आणि एवढंच नाही तर मी आणि माझ्या नवऱ्याने शेअर मार्केटबद्दल प्रशिक्षण पण घ्यायला सुरुवात केली त्या काळामध्ये. आणि त्याच्यामुळे आम्हाला फायनान्सचं खूप जास्त नॉलेज यायला लागलं. आम्ही इन्व्हेस्टमेंट्स खूप वाढवल्या, खूप जास्त सजग झालो इन्व्हेस्टमेंट करण्याच्या बाबतीमध्ये. सो ह्या सगळ्या चांगल्या गोष्टी घडून आल्या कारण विचार, एक थॉटनी आपल्या गोष्टी घडत असतात. त्यामुळे आपल्याला विचार पहिल्यांदा बदलायचा आहे. आणि येस, मी लकी आहे, सगळ्या गोष्टी माझ्यासाठीच घडत आहेत, मी माझ्या आयुष्याच्या चित्रपटाची नायिका आहे आणि everything is working for me, universe is working in my favour, I am God's favourite child. <laughs> अशा थॉट्स आपल्याला, असे थॉट्स आपल्याला मनामध्ये निर्माण करायचे आहे. Okay, that is number 1 strategy. त्याच्यानंतर नंबर 2 स्ट्रॅटेजी म्हणजे आपल्या सेल्फ इमेजला आपल्याला प्रश्न विचारायचे आहे. आपण प्रत्येकाने ना मनामध्ये आपली एक अशी प्रतिमा बनवलेली असते की मी अशी अशी आहे. त्या इमेजला आपण जेव्हा प्रश्न विचारतो त्यावेळेला आपल्याला अनेक गोष्टी उलगडू शकतात. फॉर एक्झाम्पल, माझ्या कडे अनेक स्त्रिया कोचिंगसाठी येतात, त्यांना आयुष्यामध्ये पार्टनर हवा असतो. त्या म्हणताना असं म्हणत असतात की मला माझ्या आयुष्यामध्ये पार्टनर हवा आहे, पार्टनर हवा आहे वगैरे. पण जो जो प्रपोजल त्यांच्यासमोर येतो ना, त्याच्यामध्ये काही ना काहीतरी एक गोष्ट त्या काढतात की हे बरोबर नाहीये, ते बरोबर नाहीये, असं छोटंसंच काहीतरी असतं आणि त्या they are pushing away their blessings. कारण मनात कुठेतरी त्यांनी एक सेल्फ इमेज निर्माण केलेली असते की मी स्ट्रॉंग इंडिपेंडंट स्त्री आहे, मला कुणाची गरज नाही.
ही एक सेल्फ प्रतिमा जर आपली असेल ना, तर आपण नॅचरली काय होतं की रिलेशनशिपमध्ये जे डिव्होशन लागतं किंवा एक ऍडजस्टमेंट करण्याची तयारी लागते किंवा निगोसिएशन करण्याची जी तयारी लागते, ती करायला आपण रेडीच होत नाही, कारण I have it all, मला कुणाची गरज नाहीये, असाच इंटरनल डायलॉग असतो. सो त्याबद्दल आपल्याला प्रश्न विचारायचा आहे. काही जण अनेकदा त्यांच्या रिलेशनशिपमध्ये काय चांगलं चालू नाहीये, मी किती सहन करतेय, अशा सगळ्या गोष्टी सांगत राहतात, कारण त्यांनी स्वतःला विक्टीमची भूमिका घेतलेली असते. मी कशी बिचारी आहे, मी किती सहन करते लोकांचं, माझा नवरा असा वागतो, अशी वागते माझी सासू, हे ते, मी किती बिचारी आहे. आणि त्याच्यामुळे त्या बिचारी बिचारीची प्रतिमा घेतल्यामुळे त्या तसल्याच गोष्टी इतरांना सांगत असतात, रडत राहतात, त्यांना त्याच्याबद्दल काही करायचं नसतं. आणि त्या सेल्फ इमेजमध्ये त्या स्वतःच अडकून स्वतःलाच येणाऱ्या मिळणाऱ्या ब्लेसिंग्स पासून दूर ठेवत असतात. सो तुम्हाला इथे एक इनर ऍक्टिव्हिटी मी देते आहे. तुम्हाला स्वतःला प्रश्न विचारायचा आहे की अशी कुठली सेल्फ इमेज मी माझ्या मनामध्ये स्वतःबद्दल निर्माण केलेली आहे का, आणि ती मला कशी काय सर्व्ह करते आहे आत्ताच्या स्थितीमध्ये. ओके, हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारायचा आहे, कारण safety is a number one priority for any human. आणि जर एखादीला असं वाटत असेल की बापरे, लग्न करणं म्हणजे माझं आत्ताचं जे काही कम्फर्ट झोन आहे त्याच्यातनं मला काहीतरी वेगळं करायला लागणार आहे, नको नको, हेच सेफ आहे. आणि यामुळे ते त्याच स्थितीमध्ये राहतात आणि लीप घेत नाहीत. लग्न करायला जे एक ट्रस्ट फॅक्टर लागतो, स्वतःला मागे ठेवून let us take this chance, हे करण्याकडे त्यांचा कल होत नाही. किंवा एक एक्सपेरिमेंट केला गेला होता ज्याच्यामध्ये ज्या स्त्रिया डोमेस्टिक व्हायलन्स फेस करता आहेत अशा स्त्रियांना सगळ्यांना एकत्र करून एका सुरक्षित सुरक्षागृहामध्ये हलवण्यात आलेलं होतं. ओके, आणि नंतर काही वेळानंतर लक्षात आलं की त्या स्त्रिया पळून पुन्हा त्यांच्या त्या डोमेस्टिक व्हायलन्स करणाऱ्या पार्टनरकडेच जात होत्या, कारण त्यांच्या मनामध्ये domestic violence is safe, it is known, so that is safe. तर मी विक्टीम आहे, ती त्यांची जी प्रतिमा त्यांनी बनवलेली ना मनामध्ये, मी किती सहन करणारी आहे, ती प्रतिमा त्यांना they were feeling lost maybe, त्यामुळे त्या परत परत त्या पार्टनरकडे जात होत्या. तर तुम्ही पण असे अनुभव घेतले असतील की तुम्ही कितीही अशा स्त्रियांना सांगितलं ना की एखाद्या टॉक्सिक रिलेशनशिपमध्ये असतात, पण त्या रिलेशनशिपमधनं त्यांना बाहेर पडून काही करायचं नसतं, त्यांना तिथेच राहून रडत बसायचं असतं, कारण त्यांनी ती प्रतिमा घेतलेली असते की मी किती बिचारी आहे, मी किती विक्टीम आहे, मी किती सहन करते वगैरे. ओके, सो अशी जर सेल्फ इमेज पर्यंत आपण सेल्फ आयडेंटिटी लेवलला आपण जर असं काही विचार करत असू आणि अशी काही प्रतिमा आपण स्वतःची बनवून ठेवलेली असेल तर गडबड होऊ शकते. आणि त्यामुळे त्यालाच आपल्याला प्रश्न विचारायचे की मी हे असं का करते आहे, कुठून आलं हे. सो याच्याबद्दल तुम्हाला इनर वर्क करणं गरजेचं आहे, so that you will not block your blessings. Okay, so जे लकी गर्लचं जे ब्लेसिंग आहे ना ते मिळवण्यासाठी आपल्याला काहीतरी स्टेप घ्यावी लागणार आहे आणि ती स्टेप घेण्यापूर्वी तुम्हाला हा प्रश्न स्वतःला विचारायचा आहे.
Okay, so that's that number 2 strategy. Number 3 म्हणजे आपल्याला माहिती आहे की फेमिनिन एनर्जी कोच आहे मी आणि त्यामुळे मी फिलिंग्स बद्दल खूप बोलते, intuition, flow, juiciness in life याबद्दल मी खूप बोलते. सो ते आपल्याला आता करायचं आहे, फिलिंगवरती आपल्याला काम करायचं. ओके, सो जर तुम्हाला आयुष्यामध्ये पार्टनर हवा आहे किंवा तुमची रिलेशनशिप चांगली झालेली हवी आहे, तुम्हाला आयुष्यामध्ये जास्तीत जास्त पैसा कमवायचा आहे, ओके, बिझनेसमध्ये सक्सेसफुल व्हायचं आहे, जे काही तुमचं ध्येय असेल ना, तर जनरली लोक काय करतात की आता त्याकरता मला काय स्टेप्स घ्यायचे आहेत, मला पार्टनर मिळत नाहीये, याबद्दल लोकांना सांगत राहतात, you know conscious लेवलवरती जास्त काम करत राहतात. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय की ते मिळाल्यानंतर मला फील काय करायचंय. ओके, माझ्याकडे जर ग्रेट रिलेशनशिप असेल तर मला फील काय करायचंय नेमकं आयुष्यामध्ये, ते आपल्याला पहिल्यांदा डिसाईड करायचंय. Okay, maybe you want to feel loved, you feel passion, you feel desire, you feel devotion, हे तुम्हाला फील करायचंय. सो ते पहिल्यांदा आपल्याला जे काही फील करायचं ते डिसाईड करायचं आणि त्या फिलिंग आत्तापासून आपल्याला अनुभवायला लागायच्या आहे. पार्टनर आयुष्यात नसेल, फिजिकल वर्ल्डमध्ये आता नसेल ना, तरीही आपल्याला त्या गोष्टी फील करणं सुरू करायचंय. पॅशन, डिझायर, लव्ह, डिव्होशन या गोष्टी. जर तुम्हाला पैसा आयुष्यात आकर्षित करायचा आहे, so you want to feel abundant, safe, right, powerful, right, money is powerful. So या गोष्टी आत्तापासून तुम्हाला फील करणं सुरू करायचं आहे. आणि त्या गोष्टी जेव्हा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आपण फील करायला लागतो ना, त्यावेळेला आपल्याला ती फिलिंग पायलअप होऊन सहस्त्रपटीने आपल्याकडे पुन्हा येत असते आणि that's how we become lucky. Okay, so त्याकरता त्या गोष्टी फील करणं गरजेचं आहे. सो एक तुम्हाला ह्याच्यासाठी एक्झाम्पल देते की जेव्हा माझ्याकडे मी फार कमी पैसे कमवत होते ना, तेव्हाही माझ्याकडे देण्याची वृत्ती होती लोकांना, कोणाला तरी मदत करावी पैशाची स्वरूपात, मी करायचे मदत. आता जेव्हा माझ्याकडे खूप पैसे आहेत तेव्हा मी मदत करण्याचं प्रमाण माझं वाढवलेलं आहे. जी अमाऊंट मी समजा 1000 देत असेल तर तिथे 1 लाख मी डोनेट करू शकते, कारण माझ्याकडे आता पैसे आहेत. सो ती वृत्ती याचा आपण किती पैसे कमवतो याच्याशी संबंध नाहीये, तर त्या वृत्तीशी संबंध आहे. तर त्याच्यावर, त्या फिलिंगवरती आपल्याला काम करायचंय की how you feel, right? So actually बघायला गेलं तर जेव्हा आपण खूप रिच होतो, we serve people more, right? So त्या पद्धतीने आपल्याला आता विचार करायचा आहे आणि जनरॉसिटी जी आहे ना ती आत्ताच आपल्याला कल्टिवेट करायची. म्हणजे जेव्हा आपल्याकडे भरपूर पैसे असतात अजून आपण जनरस होतो. सो त्या फिलिंगवरती, जी फील करतोय ना आपण, त्या फिलिंगवरती आपल्याला काम करायचं आहे आणि त्यामुळे आपण आपल्या आयुष्यामध्ये ब्लेसिंग्स अट्रॅक्ट करायला लागणार. Okay, that is number 3 strategy. त्याच्यानंतर चौथी स्ट्रॅटेजी खूप जास्त महत्वाची आहे, जी रिलेटेड आहे नंबर 1 स्ट्रॅटेजीशी. आपले जे विचार असतात ना, ते विचार आपल्या ओठावर येतातच, आपण ते थांबवू नाही शकत. सो आपण इतरांशी जे काही बोलतो आहे, बी व्हेरी केअरफुल.
ओके. जर तुम्ही इतरांना सांगत असाल ना, माझं असं, माझ्याबरोबर काही चांगलं होतच नाही, माझ्याबरोबर कधीच छान छान गोष्टी घडत नाहीत, माझी रिलेशनशिपच अशी आहे, माझ्याबरोबर हे होणार नाही, ते होणार नाही, स्टॉप. हे असलं बोलणं आपल्याला सोडून द्यायचं आहे. ओके. नकारात्मक हे विचार बोलणं सोडून द्यायचं आहे. त्यामुळे आपण दुसऱ्यांशी काय बोलतो त्यावेळेला आपल्या चेतनाला स्पर्श करून ते शब्द बाहेर पडत असतात ना, त्यामुळे आपलं माइंड, अंतर्मन ती गोष्ट ऐकते आहे. त्यामुळे बी व्हेरी केअरफुल तुम्ही काय बोलता आहात. तुम्हाला हाय व्हायब्रेशनल विचार बोलून दाखवायचे आहे. म्हणजे सगळ्या गोष्टी माझ्यासाठी रेडीच असतात, माझ्यासाठी सगळ्या गोष्टी घडून येतात, अशा पद्धतीने आपल्याला विचार करायचा आहे आणि बोलायचा आहे. मी प्रत्येक वेळेला मी असा विचार करते की जगातले सगळे जे पुरुष आहेत ते मला मदत करतात, माझ्याशी खूप सौदार्याने वागतात आणि खूप रिस्पेक्टफुली माझ्याशी बोलतात, असा मी थॉट क्रिएट करते, बोलते पण इतरांशी. त्यामुळे गेस what, मी अगदी भाजीवाल्याकडे पण गेले ना, मी गाडीतनं उतरण्याच्या आधीच त्याने माझी गाडी बघून ओळखलेलं असतं की मी आले, ओके. सो बाकीच्यांना तो बाजूला ठेवतो, पण ओके मॅडम आपको क्या चाहिए, आपको क्या लेना है, आणि अशा पद्धतीने ट्रीटमेंट देतात. किंवा त्या दिवशी मी इस्त्रीवाल्याकडे गेले आणि माझे इस्त्रीचे कपडे रेडी नव्हते. So I was like okay, so मी आता उद्या येते वगैरे असं मी बोलत होते. So he was like no problem madam, मैं घर पे भिजवा देता हूँ आपके कपडे, no problem. So that's how people आपल्याबरोबर ते तशा पद्धतीने बिहेव करायला लागतात जसं आपण त्यांच्याबद्दल मनात विचार केलेला असतो. त्या पद्धतीने गोष्टी घडून येतात. आपण त्यांच्याशी जशा पद्धतीने बोलतो, इतरांशी बोलतो, त्याचा खूप जास्त रोल प्ले होतो. ओके. त्यामुळे आपण इतरांशी काय बोलतो आहे, मनात काय विचार करतो आहे, याबद्दल आपल्याला सजग राहायचं आहे. ओके. समजा तुम्ही मनामध्ये असा विचार करत असाल की माझ्या घराण्यामध्ये कोणी इतका पैसा कमावला नाही तर मी कसं काय कमावणार. ओके. सो तुम्ही स्वतःला विचारा, who said that, असं कोण म्हणतं. सो मनामध्ये जर तुम्ही असे काहीतरी रूल्स सेट केलेले असतील ना, तर त्या रूल्सना तुम्हाला प्रश्न विचारायचे आहेत, त्या रूल्सना तुम्हाला बदलायचं आहे. जर तुम्ही मनात विचार करता आहात की लग्नानंतर सगळ्या रिलेशनशिप टॉक्सिकच होतात, सो माझी पण टॉक्सिकच होणार आहे, that's okay. तुमच्या विचारानुसार ते गोष्ट घडायला लागणार आहे, कारण ती एक्झॅक्ट मॅच आहे ना तुमची फ्रिक्वेन्सी त्या तशा पद्धतीच्या रिलेशनशिपला. सो त्याबद्दल तुम्हाला प्रश्न विचारायचा, तो रूल कोणी सेट केला, कोण म्हणतं असं, सगळ्यांच्या रिलेशनशिप खराब आहेत म्हणून माझी पण रिलेशनशिप खराब होणार आहे, कोण म्हणतं? हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. आणि जर तुम्ही असा काहीतरी रूल डोक्यामध्ये सेट करून तो इतरांना बोलून दाखवत असाल, प्लीज प्लीज बी केअरफुल. आणि त्या पद्धतीने आपल्याला विचारांवर काम करून आपलं बोलणं सुधारायचं आहे. जे आपण बोलू ते सरस्वती मुंह में सरस्वती असं म्हणतात ना, युनिव्हर्स is listening, तथास्तु कधी म्हणू शकता युनिव्हर्स. सो चांगलेच विचार तोंडातून काढायचे आणि इतर लोकांबद्दल सुद्धा आपल्याला छानच बोलायचंय. जसं मी म्हटलं की जगातले सगळे पुरुष ना खूप जास्त मदत करणारे असतात आणि आपल्याला रिस्पेक्टफुली वागवतात. माझ्या आजूबाजूला सगळे पुरुष तसेच असतात. कुठेही मी जाते, अगदी भाजीवाला इस्त्रीवाल्याचं मी उदाहरण दिलं तुम्हाला, कुठेही मी जाते I see high quality men around me, कारण एनर्जी बदललेली आहे, राईट? सो आपली एनर्जी जेव्हा बदलते, आपण त्या free flowing, juicy, kind, अशा फेमिनिन एनर्जीमध्ये असतो ना, हाय व्हायब्रेशनल स्टेटमध्ये असतो. आपली बॉडी लँग्वेज बदललेली असते, आपले शब्द बदलतात, आपलं वागणं बदलतं आणि people respond to that energy, लक्षात ठेवा, right? And that's how you become lucky, right? So ते आपल्याला करायचं. त्याच्यानंतर नेक्स्ट स्ट्रॅटेजी आहे ती म्हणजे be open to receive. Be open to receive. बरेच जणांना लकी गोष्टी आपल्या आयुष्यात आकर्षित करू शकत नाही, कारण त्यांनी त्या गोष्टी मिळवण्यासाठी मी पात्र आहे असा विचारच केलेला नसतो. एखाद्या टॉक्सिक रिलेशनशिपमध्ये ते राहतात आणि त्यांना असं माहितीच नसतं की ह्याच्यातनं बाहेर पडून काहीतरी चांगलं होऊ शकतं, किंवा एखाद्या नको त्या जॉबमध्ये राहिलेले असतात, त्यांना माहितीच नसतं की दुसरी कुठली तरी गोष्ट माझ्यासाठी वेट करते आहे, हे जर मी सोडलं तर मी दुसरं मिळवू शकेल. तर त्याकरता आपल्याला एक अफर्मेशन स्वतःला प्रॅक्टिस करायचं आहे की माझ्या आयुष्यामध्ये मी उच्चतम गोष्टींसाठी पात्र आहे, उच्चतम प्रेमासाठी पात्र आहे. मी माझ्या आयुष्यामध्ये हेल्दी मॅस्क्युलिन फिगरसाठी हेल्दी मॅस्क्युलिन पुरुष माझ्या आयुष्यात यावा यासाठी मी पात्र आहे. सो सगळ्या गोष्टींसाठी मी पात्र आहे आणि I am open to receive, मी ती ब्लेसिंग स्वीकारायला तयार आहे, असं आपल्याला स्वतःला सांगायचं आहे. आणि open your heart to receive that blessing. Okay, विचारच जर आपण असा केला ना की जगामध्ये आता कुठले हेल्दी मॅस्क्युलिन पुरुष उरलेलेच नाहीयेत, सगळे लोक टॉक्सिक आहेत, ऑल मेन आर टॉक्सिक, किंवा पैसा काय कमवताच येत नाही, असे जर काही थॉट्स असतील तर त्या थॉट्सना आता आपल्याला डिच करायचं आहे. नवीन विचार आपल्या शरीरात, आपल्या मनामध्ये आपल्याला घ्यायचे आहेत, प्लांट करायचे आहेत जाणीवपूर्वक की मी उच्चतम प्रेमासाठी पात्र आहे, माझ्या आयुष्यामध्ये एक सुंदर रिलेशनशिपसाठी मी पात्र आहे, माझ्या आयुष्यामध्ये मी भरपूर पैसा मिळवण्यासाठी पात्र आहे, मी लव्ह मॅग्नेट आहे, मी मनी मॅग्नेट आहे. Use these type of vocabulary with yourself and see the magic. Okay, तुम्ही that's how you will become lucky girl. Yeah, so that's that. त्याच्यानंतर नेक्स्ट स्ट्रॅटेजी खूप जास्त इम्पॉर्टंट, इंटरेस्टिंग स्ट्रॅटेजी आहे आणि मी त्याच संबंधी तुम्हाला एक इनर वर्क हॅक पण देणार आहे. सो ती स्ट्रॅटेजी म्हणजे बी डिल्युजनल. ओके, Be delusional until it is done. त्याकरता आपल्याला काय करायचंय, तर आपल्याला विजन बोर्ड बनवायचा आहे. हे तुम्ही पिनरेस्टवरती जाऊ शकता, कॅनवावरती जाऊन तुम्हाला ज्या गोष्टी कराव्याशा वाटतात, घडव्याशा वाटतात तुमच्या आयुष्यात, त्या सगळ्याचे इमेजेस तुम्ही गोळा करा आणि ते एका कार्डबोर्डवरती त्या इमेजेस तुम्हाला चिकटवायच्या आहेत. फॉर एक्झाम्पल, मला माझ्या आयुष्यामध्ये मी हेल्दी तर होते, माझी छान निरोगी बॉडी आहे, पण मला अजून परफेक्ट फिगर हवी आहे. सो असं माझं ड्रीम होतं. सो मी ती ड्रीम इमेज एक त्या विजन बोर्डवरती चिकटवली. तुम्हाला जे काही हवं असेल, गाडी हवी आहे, तुमच्या आयुष्यात तुम्हाला मोठा बंगला हवा आहे, छान रिलेशनशिप हवी आहे, तुम्ही विजन बोर्ड तयार करा आणि तुम्ही स्वतःला सांगा की this is available for me. म्हणजे आपल्याला असं प्रिटेंड करायचं की हे माझ्या आयुष्यामध्ये ऑलरेडी घडून आलेलं आहे आणि I am so happy and grateful की wow, I am so happy की हे होत आहे माझ्या आयुष्यामध्ये. सो बी डिल्युशनल त्या बाबतीमध्ये की हे ऑलरेडी झालेलं आहे माझ्या आयुष्यामध्ये, ऑलरेडी सुंदर रिलेशनशिप आहे माझ्या आयुष्यात, खूप छान पैसा आहे, अबंडन्स आहे, माझी बॉडी खूप परफेक्ट आहे, I am so beautiful, I am so sexy, I am so sensual आणि खूप फ्लेक्सिबल आहे मी. अशा पद्धतीने आपल्याला थॉट्स क्रिएट करायचे आणि then see the magic. हे मी माझ्या आयुष्यात केलेलं आहे. तुम्हाला मी उदाहरण सांगते की मी 2013 मध्ये वगैरे ना डॅरन आल्फ नावाच्या एका अमेरिकन युट्यूबरचे व्हिडिओज बघायचे आणि तो असा मस्त युरोपमध्ये वगैरे जाऊन कॅम्पिंग करायचा आणि सायकलिंग करायचा आणि मला ते खूप फॅसिनेटिंग वाटायचं आणि त्यावेळेला मला सायकलही चालवता येत नव्हती. ओके, युरोपला सायकलवरनं जाणं तर सोडाच, मला सायकल चालवता येत नव्हती. पण ते बघून बघून व्हिडिओ ना मी एक विजन बोर्ड बनवला ज्याच्यामध्ये अशी एक मुलगी होती की जी सायकल चालवते आहे युरोपमध्ये. सो असा मी विजन बोर्ड असं इमॅजिन करायचे जगामध्ये मी अशी सायकलने फिरते आहे आणि life is so much beautiful असं. हळूहळू हळू मी त्याच्याबद्दल स्टेप्स घ्यायला तयार सुरू केलं, कारण जेव्हा आपण तसा विचार करायला लागतो ना, आपला फोकस तिथे जातो आणि त्या दृष्टीने आपण इन्स्पायर्ड ऍक्शन घ्यायला लागतो. सो मी स्वतः सायकल घेतली, सायकल शिकले, युरोपला जाण्यासाठी पैसे गोळा करणं म्हणजे पैसे सेव्ह करणं हे सगळं सुरू केलं. And guess what, cut to 2018, I did that cycle trip. 2000 किलोमीटर्सची cycle trip Vienna to Amsterdam मी आणि माझा नवरा आम्ही पूर्ण केली. So it's magical, right? हे मॅजिकल वाटू शकतं, पण ऍक्च्युली त्याच्यामागे इनर वर्क आहे. ओके, सो हे इनर वर्क आपल्याला करायचं आहे. बी डिल्युजनल की तुम्ही ती स्त्री आहात, खूप लकी स्त्री आहात, जिच्याबरोबर सगळ्या गोष्टी छान छान घडत असतात आणि सगळं परफेक्ट होत असतं. She is truly feminine, flowy, juicy, beautiful lady. असं स्वतःला तुम्हाला पोर्ट्रे करायचं आहे, तशा पद्धतीने वागायचं आहे. Then see the magic. Yeah, So I hope this video is informative आणि या स्टेप्स तुम्ही नक्की घ्या आणि स्वतःच तुम्ही तुमच्या आयुष्यातला बदल अनुभवा. I wish you all the best, okay? जर तुम्हाला यामध्ये डीप डाईव्ह करायचं असेल तर डेफिनेटली तुम्ही माझे कोर्सेस करू शकता. यशस्वी नात्यांचा फॉर्म्युला आणि अवेकन your feminine power या दोन कोर्सेसना मी ऑफर करते, जे कोर्सेस कम्प्लिटली ऑनलाईन आहेत. तुम्ही तुमच्या घरामध्ये तुमच्या कम्फर्टनुसार ते बघू शकता, कारण ते रेकॉर्डेड कोर्सेस आहेत. सो तुम्ही जेव्हा त्या कोर्सला जॉईन करता तेव्हा तुम्ही डिरेक्टली माझ्या कम्युनिटीमध्ये सुद्धा जॉईन करता. So I would love to have you in my inner circle, okay? So take that step आणि स्वतःचं लाईफ अजून तुम्हाला छान करायचं असेल तर join my community, okay? So I would love to have you there. Yeah. So thank you so much for sharing your time and energy with me. I really appreciate it. I'll see you in my next video. Till then, take care. God bless you. Lots of love to you. Bye.